पालघर शहरात दररोज छोटे मोठे अपघात होत आहेत, कारण गेल्या काही वर्षांपासून जिल्हा झाल्यानंतर रस्त्यांमध्ये हवे तेवढे रुंदीकरण तसेच स्पीड ब्रेकर, सिग्नल आणि सुरक्षेच्या कारणास्तव आवश्यक असलेले फलक दिसून येत नाही. यातच वाहतुकीची वर्दळ वाढल्याने व वाहनांची गर्दी झाल्याने अपघातांमध्ये देखील आता वाढ झाली आहे. तर काही ठिकाणी अनधिकृत कट आणि अपूर्ण असलेल्या कामांमुळे देखील अपघात होत आहेत. आज पालघर माहीम रोडवर असलेल्या ट्विंकल स्टार स्कूलसमोरच डिव्हायडरला आयशर टेम्पो धडकला. यामुळे टेम्पोचे नुकसान झालेच. सुदैवाने या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही.